मालेगाव देवीचा मळा येथे कुलस्वामिनी अंबिका माता मंदिर समितीच्या वतीने आरतीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी हिंदू मुस्लिम बांधवांनी हजेरी लावली होती. हे मंदिर अतिशय जुने आहे. ज्या परिवाराने या मंदिराची स्थापना केली ते आता इतरत्र वास्तव्याला आहेत, परंतु या मंदिराची देखरेख हिंदू मुस्लिम बांधव करतात, हे एक विशेष आहे. चैत्र नवरात्रमध्ये सप्तशृंगी गडावर पायी जाणाऱ्या भाविकांना ममता डेअरीचे मालक मसूदभाई हे स्वखर्चाने अन्नदान करत असतात. त्यांच्या कार्यासाठी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि मंदिर समितीच्या वतीने त्यांचे यावेळी आभार मानण्यात आले. मंदिराचा कुठलाही कार्यक्रम असो, हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन तो कार्यक्रम पार पाडत असतात. यावेळी आरतीला सर्व हिंदू मुस्लिम बांधव आणि मंदिर समितीचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक तसेच प्रत्येक क्षेत्रातील मान्यवर कार्यकर्ते, साधू संत उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.
आज कुलस्वामिनी अंबिका मंदिर, फुलेवाडी देवीचा मळा या ठिकाणी या मंदिराच्या समितीच्या वतीने आदरणीय नामदार भुसेसाहेब यांच्या शुभ हस्ते आरतीचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला होता. परंतु काही तातडीची बैठक लागल्या कारणाने आदरणीय मंत्री महोदय भुसेसाहेब या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. त्यांच्या वतीने मला या ठिकाणी जबाबदारी देण्यात आली आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करताना मला विशेष आनंद जो झाला, कारण हा एकोणावीसशे बत्तीस साली या मंदिराचं काम सुरू झालं आणि एकोणावीसशे सदोतीसला ते पूर्ण झालं. त्या काळात जे आयरे कुटुंबीय या ठिकाणी वास्तव्यात होतं त्या सर्वांच्या पुढाकारातून या मंदिराची या ठिकाणी निर्मिती झाली होती. परंतु कालांतराने शहराचा विकास झाला आणि इथली जी काही आयरे कुटुंब होती ती मालेगाव शहरातल्या काही जाजेवाडीचा भाग असेल, वेगवेगळ्या शहराच्या वेगवेगळ्या ठिकाणी ती विस्थापित झाली. परंतु या ठिकाणी जे मुस्लिम बांधव ज्याच्या ज्याच्या व्यवसायाच्या निमित्ताने या ठिकाणी राहतात, म्हणजे मी एक हे अतिशय चांगलं उदाहरण हिंदू मुस्लिम एकतेचं या ठिकाणी मला बघायला मिळालं. म्हणजे ज्यावेळेस आपली चैत्र पौर्णिमेची यात्रा या मालेगाव शहरातून जाते, त्या यात्रेकरूंचं स्वागत आमचे मसूद भाई ममता डेरीवाले या ठिकाणी स्वतः स्वखर्चाने अन्नदानाचं काम करतात. अतिशय पुण्याचं काम ते करतात. वास्तविक त्यांचा आणि याचा काही संबंध नाही, परंतु एक माणुसकीच्या नात्याने ते हे काम करतात. मी आदरणीय मंत्री महोदय भुसे साहेबांच्या वतीने आणि मंदिराच्या भाविकांच्या वतीने मैं आपको बहुत बहुत बधाई देता हूँ, आपका शुक्रिया अदा करता हूँ कि बहुत नेक काम आप यहाँ यहाँ पर करते हो. त्याचबरोबर मुन्नाभाई बनारसी पानवाले यांचंही या ठिकाणी या मंदिर, कारण या ठिकाणी आता जे आर्य कुटुंबीय होतं त्यांचं वास्तव्य राहिलेलं नाही आणि त्यांच्या हेच लोक या ठिकाणी देखरेख करतात. मागे या परिसरात एक रात्री बेरात्री एक चोर आला होता, त्या चोरालाही पकडणारे आमचे सुब्राती पिंजारीबाई यांनी तो चोर पकडला, या स्थानिकांना फोन केला आणि तो चोर पकडून यांच्या ताब्यातून पोलिसांच्या हवाले केला. अशी आणि त्यांचंही या मंदिराकडे अतिशय चांगलं लक्ष असतं. आणि ही मालेगाव शहरात एक नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात देशाला हिंदू मुस्लिम एकतेचं हे प्रतीक आहे असं मी मानतो. आणि याही पुढे असंच या ठिकाणी आमचे मित्र प्रभाग अधिकारी फैयाज साहेब पण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सहकार्य लाभत असतं. असंच त्यांचं या ठिकाणी लक्ष असू द्या. मुस्लिम हिंदू आणि हिंदू बांधवांचे हे एकतेचं प्रतीक या ठिकाणी आपण असंच तेवत ठेवू अशी मी या ठिकाणी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि मंदिर समितीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. खास करून धर्मांना असतील, सुभाष भाऊ असतील, भारत भाऊ आहेत, रवीश भाऊ आहेत, या सर्वांचं या मंदिराकडे लक्ष असतं. त्याच्या अडीअडचणी सोडवण्याकडे त्यांचं ते नेहमी पाठपुरावा करत असतात.
रवीश भाऊचं या मंदिराचं जीर्णोद्धार याच्यामध्ये मोठ्या
रवीश भाऊ मारू यांनी या ज्यावेळेस मंदिराचा जीर्णोद्धार, कारण त्यांचा व्यवसाय चाळीसगाव फाट्यावर असल्याने त्यांची इथून नेहमी ये जा असायची आणि या मंदिरावर त्यांचं लक्ष असायचं. तर या मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे असं मला महाजन साहेबांनी आताच नाही सांगितलं. त्यांचंही मी मंदिर समितीच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि आई जगदंबेची कृपा आपल्यावर असेल, राहील अशी ग्वाही बाळगतो आणि या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाजन साहेब.
साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वदच्या दरम्यान एका पावसाळ्यात ही माता मातेचे पाय हे पाण्यात होते आणि त्यावेळेस इथे जे काही लोक उभी होती त्यांनी असा संकल्प केला की बाबा फक्त पाऊस पडणार नाही, पाऊस लागणार नाही देवी मातेला, तितकी आपण काळजी घेऊ. आणि साधारणतः तो बजेट फक्त पंधरा हजाराचा होता. आणि जसं मंदिराचं काम महापूजा करून मंदिराचं काम सुरू केलं तर या भागातले अनेक लोकांनी, येणाऱ्या जाणाऱ्यांनी किंवा ओवाडी नालीला तिथे काही झोपडपट्टी होती त्याही लोकांनी इतकं मटेरियल टाकलं का हे भव्य मंदिर तयार झालं. वास्तविक बघता या ठिकाणी मार्बलच्या ज्या मूर्त्या आहेत या सगळ्या दानातनं आपण घेऊ शकलो. म्हणजे त्या काळात अशी इतकी अपेक्षाच नव्हती का इतका मोठा खर्च आणि इतकं सुशोभित ते मंदिर तयार होईल. मग त्याच्यासाठी आर्किटेक्ट अमीन सरांनी त्याचं सगळं नियोजन करून आणि या स्थानिक सगळ्या आयरे कुटुंबांनी या सगळ्यांना सहयोग देऊन आणि आज जरी ते स्थलांतरित झालेले आहेत तरी या मंदिराच्या काळजीपोटी ते या ठिकाणी दर सणावारीला वगैरे येतात, मंदिराची धु धुवून पुसून सगळं साफसफाई करतात. स्थानिक आपले मुस्लिम मित्र या ठिकाणी त्यांना मदत करतात. खरोखर एक आगळं वेगळं उदाहरण आहे आणि या अनेकांचे या मंदिराच्या बाबतीत असे अनुभव आहेत. काही लोक मला त्या काळात मुंबईहूनही यायचेत.
आजही येतात आणि ते त्यांच्या परीने जी मदत करायची करतात. परंतु त्यांनाही असे अनुभव आहेत का आम्ही मातेच्या कृपेने चांगले दिवस बघतोय आणि म्हणून ते सतत या ठिकाणी मदत करत असतात. हे कार्य असंच चालू राहावं आणि मी सगळ्या मुस्लिम भाईंनाही विनंती करेल का याच्यात आपला वाटा हा असाच कायम राहो. खूप खूप धन्यवाद.